दुपारचे पाच सहा वाजलेले होते आणि खूप सारे कामं आवरायचे होते. तर भांडी वगैरे घासून घेतली, पाणी वगैरे मारून घ्यायचं होतं, कारण खूप उन्हामुळे जास्त हीट असतं पकडलेली, त्याच्यामुळे. तर मग झाडांनासुद्धा पाणी देऊन दिलं, कारण वाळलेली होती झाडं. नंतर मिष्टूला म्हटलं की तुझे कपडे वगैरे घेऊन जा, मग तिने नेले. गॅस ओटा वगैरे सर्व क्लीन केला, चाय वगैरे झालेला होता. मग आजी वगैरे आलेली होती बाहेर, तर मग त्या बोलत होत्या तिकडे. माझं काम मला करायचं होतं. मावशी वगैरे घरी आलेल्या होत्या, भांडी वगैरे लावून घेतली मा सर्व. आणि मिष्टू पण खूप जास्त गडबड करत होते, माझ्या कामामध्ये येऊन मला ते थोडंसं डिस्टर्ब करत होते. तर तिला म्हटलं थोडं तू पण ये, आणि तिलासुद्धा तिथे बसवलं नंतर मी, कारण खूप जास्त ऊन असल्यामुळे ती बाहेर जायला खूप माझी बहीण आहे तिच्या मागे जात होते. तर मग तिला मी बसवलं माझ्यापाशी, तिलासुद्धा म्हटलं की भांडे मांडू लाग मला. तर नंतर मला बनवायचं होतं दहीपुरी, तर त्यासाठी मी दही आणलेलं होतं छान. तुम्हीसुद्धा ताजंच दही आणायचं. आणि दहीपुरी करण्यासाठी मी कणिक घेतलेली आहे फक्त आणि फक्त. कोणी असं मैदा पण घेऊ शकतात, पण मी फक्त आणि फक्त कणिकचं घेतलेलं आहे. काय असतात ना, शरीरासाठी खूप चांगले असतात, आपल्याला कोणती अशी ॲसिडिटी होत नाही आणि खूप फायदेशीर असतात. कोणी खाऊ शकतं, कोणाकोणाला पचत नाही मैदा, तर तुम्ही कणिकचा वापर करू शकता. मी सुद्धा केले. आणि छोट्या छोट्या पोळ्या करून घ्यायच्या, एक साईडला छान एक साईडला पुऱ्या तळून घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडला आपण चाचणी करून घ्यायची. चाचणीला सर्वप्रथम जास्त तुम्ही गाढी करायची नाही, त्याला पतलीच ठेवायची थोडी, कारण काय आहे ना, जेव्हा आपण पुरी टाकतो त्याच्यामध्ये तर ते टाकल्यानंतर टाकल्यानंतर लगेचच काढून घ्यायचं, कारण पाक जास्त प्रमाणामध्ये शोषला जातो. आणि कसं आहे ना, कोणाला गोड आवडतं तर कोणाला थोडं जास्त, तर म्हणून तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. आणि त्याला लवकरात लवकर काढायचं, आणि कोणाला गोड आवडतं कोणाला नाही आवडत. सात वाजलेले होते, स्वयंपाकाची वेळ होती, स्वयंपाक वगैरे लवकर आवरून घेतला. आज थोडं हलकंच जेवण होतं, खिचडी वगैरे बेसन करून घेतलं आहे, खूप छान झालेलं होतं. आज मंगळवारसुद्धा होता, मला देवीच्या मंदिरात जायचं होतं. तर जागृत देवी आहे इथे, खूप सुंदर आहे, दुर्गा माता मंदिर आहे, बघू शकता. आई आणि मी दर्शन वगैरे करून घेतलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.